मित्र हो चॅनलमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथातील प्रास्तावनेत सांगितले की बुद्धाच्या धम्माचा अभ्यास करावयास बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाबरोबरच बुद्ध आणि काल मार्क्स व प्राचीन भारतातील क्रांती आणि प्रतिक्रांती या ग्रंथाचा अभ्यास केला पाहिजे त्यापैकी प्राचीन भारतातील क्रांती आणि प्रतिक्रांतीची माहिती क्रमशः आपणापर्यंत बोधिपत संदेश या चॅनलच्या माध्यमातून पोचवण्याचा प्रयत्न करीत आहे आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा व बेल आयकनवर क्लिक करून या सामाजिक चळवळीतील उपक्रमात सहभागी व्हा धन्यवाद क्रांती आणि प्रतिक्रांती लेखक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शिक्षण एम ए पी एच डी दी, एस सी एल एल डी बॅर ॲट लॉ भाग एक प्राचीन भारताच्या इतिहासावर प्रकाश प्राचीन भारताचा बहुतेक इतिहास हा मुळातच इतिहास नाही असे मुळीच नाही की प्राचीन भारताला इतिहास नाही खरे पाहता प्राचीन भारताला बरासा असा इतिहास आहे परंतु प्राचीन भारताच्या इतिहासाचे खरे स्वरूप नष्ट झालेले आहे स्त्रिया आणि लहान मुलांच्या मनोरंजनाकरता याला पौराणिक आख्यान बनविण्यात आले आहे यावरून हे दिसते की ब्राह्मणवादी लेखकांनी हे कृत्य जाणून बुजून केले आहे देव हा शब्द पहा याचा अर्थ काय सामान्य माणसातील विशेष व्यक्ती असा देव या शब्दाचा अर्थ होतो अर्थात महामानव या अर्थाने देव या शब्दांचा उपयोग होतो परंतु देव या शब्दाचा खरा अर्थ नष्ट झालेला आहे अशा प्रकारे इतिहासाचा खरा अर्थ लपविण्यात आला आहे देव शब्दासोबतच ठिकठिकाणी पक्ष गण गन, गंधर्व किन्नर इत्यादी नावांचा पण उल्लेख आढळतो हे कोण लोक होते महाभारत व वा रामायण वाचल्यानंतर हे लक्षात येते की हे काल्पनिक मानव होत ज्याचा वास्तविकतेशी जराही संबंध नव्हता असुर या नावाकडे बघा रामायण व महाभारतात ज्या प्रकारे असुरांचा उल्लेख करण्यात आला आहे त्यावरून हे सिद्ध होते की असुर हे मानवरहित दुनियेतील राक्षस असावेत हे असुर लोक दहा बैलगाड्या भरून जेवण करीत हे महाकाय आकाराचे राक्षस असत ते सहा महिने झोपत त्यांना दहा मुनके होते हे राक्षस लोक कोण आहेत यांना अमानवीय दैत्याप्रमाणे दर्शविण्यात आले आहे आकारात भोजन करण्याच्या प्रकारात व जगण्याच्या सवयी पाहता असून लोक हे राक्षसा समान होते असे यांचे वर्णन केले गेले आहे प्राचीन भारताच्या इतिहास नागांचा उल्लेख वारंवार आढळतो परंतु हे नाग लोक कोण होते या नागांना साप या अर्थाने दर्शविण्यात आले आहे काय हे खरे आहे हे खरे असो वा खोटे परंतु लोकांची धारणा अशी बनलेली आहे हिंदूचा यावर पूर्ण विश्वास आहे प्राचीन भारताच्या इतिहासावरून काल्पनिकतेचे आवरण दूर करणे आवश्यक आहे ब्राह्मणवादी लेखकांनी वेळसरपणाने लिहिलेल्या ले प्राचीन भारताच्या इतिहासावरून काल्पनिकतेचे हे आवरण दूर केल्याशिवाय भारताच्या इतिहासाचे वास्तविकत दर्शन आपणास होऊ शकत नाही परंतु या ब्राह्मणवादी मलब्याखाली दबलेल्या इतिहासावरील आवरण बौद्ध साहित्याच्या मदतीने दूर करता येणे शक्य आहे बौद्ध साहित्याच्या मदतीनेच ब्राह्मणवादी मलबा दूर केल्यावरच प्राचीन भारताचे वास्तविक स्वरूप आपणास स्पष्टपणे दिसू लागते बौद्ध साहित्यावरून देव हे मानव समूहातील सदस्य होते हे स्पष्ट होते बरेचसे देव लोक बुद्धाकडे आपल्या शंकाचे निरसन करण्यासाठी यायचे याशिवाय बौद्ध धर्माचे प्रामाणिक साहित्य या नागासंबंधित जटिल प्रश्नावर प्रकाश टाकते अंड्यातून निघालेले साप व गर्भातून जन्मलेले नाग यातील फरक हे साहित्य आपण सांगते अशा प्रकारे नाग या शब्दांचे दोन अर्थ होतात यावरून नाग हा शब्द विशिष्ट मानव समुदायाला उद्देशून करण्यात आला आहे हे स्पष्ट होते याशिवाय असुर हे राक्षस नव्हते ते सुद्धा जनविशेष मानव होते शतपथ ब्राह्मण ग्रंथानुसार असुर हे सृष्टीचे निर्माते प्रजापतीचे वंशज होते अचानक ते नरक दूत कसे बनले पृथ्वीवर वर्चस्व स्थापित करण्यासाठी देव व असुर लोकात तुंबळ युद्ध झालीत यावरून हे सिद्ध होते की असुर हे राक्षस नसून मानव समूहातील लोक होत बौद्ध साहित्याच्या मदतीनेच ब्राह्मणी साहित्याचे भारताच्या इतिहासावरील आवरण दूर केल्यावरच भारतीय इतिहासाचे वास्तविक दर्शन आपणास होऊ शकते प्राचीन शासन प्रणाली अर्थात आर्याची शासन प्रणाली बौद्ध धर्म ही एक क्रांती होती फ्रान्सच्या क्रांती एवढीच ती महान क्रांती होती जरी ही धार्मिक क्रांती असली तरी ती धार्मिक क्रांतीपेक्षाही मोठी होती ही क्रांती पुढे सामाजिक व राजनीतिक क्रांतीत परिवर्तित झाली या महान सामाजिक क्रांतीचे चरित्र समजण्याचा पूर्व तत्कालीन समाजाची व्यवस्था कशी होती हे समजणे आवश्यक आहे फ्रान्सच्या क्रांतीच्या भाषेत मनायचे झाल्यास भारताच्या प्रातीन साम सामाजिक अवस्थेचे चित्रण करणे आवश्यक आहे बुद्धाच्या शिकवणीतून झालेल्या महान सामाजिक क्रांतीला जाणण्यापूर्वी हे आवश्यक आहे की तत्कालीन आर्य समाजाची विकृत परिस्थिती कशी होती बुद्ध पूर्व काळचा आर्य समाज सामाजिक धार्मिक आणि आध्यात्मिक दृष्ट्या निकृष्टतेच्या अगदी खालच्या तराला पोहोचलेला होता आर्यात व्यापक प्रमाणात प्रचलित असलेल्या काही वाईट सामाजिक चालरीती प्रचलित होत्या याचा उल्लेख या ठिकाणी करणे आवश्यक आहे एक त्या काळच्या आर्य समाजात मध्यपान व जुगार खेळण्याचे सर्रास प्रचलन होते प्रत्येक राजाकडे जुगार खेळणारा विशेषज्ञ नोकरीला असायचा हा जुगार खेळण्यासाठी राजाच्या महाला शेजारीच एक मंडक मंडप बनविलेला असे सम्राट विराटकडे कंक नावाचा जुगार विशेषज्ञ होता हे राजे लोक जुगार केवळ मनोरंजना करता खेळत नसून त्यावर मोठमोठे डाव लावित असत या डावात राज्य आश्रित नातेवाईक गुलाम इत्यादी लावले जात असत राजा नल हा पुष्कर सोबत खेळताना जुगारात सर्व काही गमावून बसला केवळ पत्नी सोडून नलराजाने जुगारात सर्व काही गमावले यामुळे नलराजाला जंगलात जाऊन अक्षरशः भिखाऱ्याचे जीवन जगणे भाग पडले नल राजाच्याही पुढेही जाणारे काही राजे मिळतात महाभारतावरून आपणास कळते की पांडवाचा मोठा भाऊ धर्मराज युधिष्ठिर हा जुगारात राजपाट लहान भावासह पत्नी देखील गमावून बसला जुगार खेळणे हे प्रतिष्ठेकरता आव्हान समजले जायचे आणि जुगाराचे आमान आमंत्रण मिळणे सन्मान व प्रतिष्ठेकरता आव्हान समजले जात असे जुगार खेळण्या अगोदर जुगाराच्या दुष्ट परिणामाबद्दल युधिष्ठिर याला चेतावणी देण्यात आली परंतु जुगार खेळणे ही आपल्याकरता प्रतिष्ठेची बाब आहे असे युधिष्ठराने सांगितले जुगाराचे व्यसन केवळ राजे व श्रीमंतनाच नव्हते तर सामान्य लोकही मोठ्या प्रमाणात जुगार खेळत असे ऋग्वेदात रुग, जुगार खेळून कंगाल झालेल्यांची अनेक वर्णने मिळतात कौटिल्याच्या काळात जुगार खेळणे इतकी साधारण गोष्ट होऊन बसली की जुगार खेळण्यासाठी पत्र सुद्धा प्राप्त होत असे व यातून राजाला मोठे उत्पन्न प्राप्त होत असे दारू पिणे हे दुसरे एक सामाजिक व्यसन आर्यांना जललेले होते आर्य समाजात दोन प्रकारचे मध्य पिण्यात येत असे एक सोम व दुसरी सुरा सोम यज्ञात पित असत प्रारंभी ब्राह्मण क्षत्रिय आणि वैश्यांना सोम पिण्याची परवानगी होती नंतर ब्राह्मण व क्षत्रिया व्यतिरिक्त वैश्य आणि शूद्रांना सोम पिण्यापासून प्रतिबंध करण्यात आला सोम बनविण्याची प्रक्रिया ही एक गुप्त गोष्ट होती जी केवळ ब्राह्मणांनाच माहीत होती सुरापानाची अनुमती मात्र सर्वांनाच होती ब्राह्मण देखील सुरापान करीत असत असुरांचे पुरोहित शुक्राचार्याने इतके मद्यपान केले की नशेतच त्याने कचाला संजीवनी मंत्र सांगून टाकला या मंत्राने शुक्राचार्य देवाद्वारे युद्धात मारल्या गेलेल्या अमृत असुरांना जिवंत करीत असे कच हा देवाचा पुरोहित बृहस्पतीचा पुत्र होता महाभारतात वर्णन केले आहे की एका प्रसंगी कृष्ण आणि अर्जुनाने अत्यधिक दारूचे सेवन केले यावरून असे दिसून येते की आर्य समाजातील उच्च वर्ग न केवळ मद्यपित असे तर अत्याधिक मध्याच्या आहारी सुद्धा गेलेला होता याहीपेक्षा शर्मेची गोष्ट म्हणजे आर्य स्त्रियाही मध्याच्या आहारी गेलेल्या होत्या राजा विराटची पत्नी सुदेशना ही अत्याधिक मद्यपित असे केवळ राण्याच मद्यपान करीत नसून समाजाच्या सर्व थरातील स्त्रिया देखील मद्यपान करीत असल ब्राह्मण स्त्रिया देखील मद्यपान करीत कुमारील भट याने ब्राह्मणांच्या मद्यपानाच्या व्यसनावर टीका केली आहे आर्याच्या येऊन अनैतिकतेकडे कर... अनैतिककडे लक्ष दिल्यास त्यांच्या आजच्या वंशजांना लाज वाटल्याशिवाय राहणार नाही आजच्या काळासारखे त्या काळात यौन संबंधाबाबत व विवाहाबाबत नियम नव्हते पिता आपल्या मुलीशी लग्न करू शकत असे भाऊ आपल्या बहिणीशी सहवास करू शकत असे ब्रह्माचा पुत्र दक्ष याने आपल्याच बहिणीशी विवाह केला यम याने यमीसोबत सहवास केला यम व यमी हे भाऊ बहीण होते वरिष्ठ याने आपल्या मुलीशी शातरूपा सोबत विवाह केला सोम याने स्वतःच्याच मुलीशी मरिषासोबत विवाह केल्या आर्यलोक सर्रास मुक्तपणे यवनाचार करीत असत ऋषी पराशर व ऋषी दीर्घपत यांनी या प्रकारे मुक्तपणे स्त्रियांसोबत सहवास केला होता घराच्या बाहेर शारीरिक संबंध ठेवण्यात कुठलेही बंधन नव्हते अशा प्रकारचा संबंध अयोनी या शब्दातून व्यक्त होतो अयोनी म्हणजे घराबाहेर सीता व द्रौपदी यांचा जन्म घराबाहेरच्या शारीरिक समा संबंधातून झाला होता घराबाहेर यौनाचार ही गोष्ट सामान्यपणे प्रचलित होती आर्यात पत्नी आणि मुलींना काही काळाकरता भाड्याने देण्याची प्रथा सुद्धा अस्तित्वात होती राजा ययाती याने आपली मुलगी माधवी गुरु गालव यांना भेट म्हणून दिले परपुरुषाकडे पत्नीला संतानोत्पत्ती करता काही काळ ठेवण्याची प्रथाही आर्यात प्रचलित होती वंशवृद्धीकरता असे करणे आवश्यक समजले जात होते आर्यात देव नावाचा विशेष लोकांचा एक वर्ग होता तो पराक्रम व पदप्रतिष्ठेने मोठा मानला जात असे उत्तम संतानोप उत्पत्तीकरिता आर्य आर्यलोक अशा देवाकडे आपल्या स्त्रियांना ठेवीत असत या प्रथेचे प्रचलन इतके सर्रास झाले की देव लोक कुठल्याही आर्यस्त्रीशी सहवास करण्याचा आपला अग्रहक्क मानू लागले कुठलीही स्त्री तेव्हापर्यंत विवाह करू करू शकत नसे जेव्हापर्यंत ती देवाच्या पूर्वस्वादनाच्या अधिकारापासून मुक्त होत नसे याला अवदान म्हणत लाज होम नावाचा धार्मिक विधी प्रत्येक हिंदू विवाहात केला जातो याचे वर्णन अश्व लायन या गृहसूत्रात केले आहे देवाद्वारे आर्यस्त्रीला विवाहाकरता मुक्त करण्यासाठी चिन्ह म्हणून लाज होम यज्ञ केला जातो सप्तपदी नावाचा धार्मिक अनुष्ठान हिंदू समाजात केला जातो सप्तपदी विधी केल्याशिवाय कुठल्याही विवाहाला हिंदू समाजात मान्यता मिळू शकत नाही सप्तपदी याचा अर्थ वराचे वधूशी सात पावलं चालत जाणे दर एखादा देव एखाद्या स्त्रीशी यौवन संबंधाबाबत असंतुष्ट असल्यास त्या स्त्रीला सात पावलं चालण्याच्या अगोदर तो तिच्यावर पूर्वस्वादनाचा आपला हक्क सांगू शकत असे सात फिर्यानंतर मात्र देवाचा हा अधिकार संपत असे हे सात फेरे संपल्यानंतरच ती स्त्री विवाहबद्ध झाल्याचे समजण्यात येईल आर्यात कोणतीही मुलगी विवाहपूर्व कुठल्याही पुरुषाशी शारीरिक संबंध ठेवू शकत असे व संतन संतान उत्पत्तीकरता करता करू शकत असे कन्या या शब्दांचा अर्थच काम असा होतो कुंती व मत्स्यगंधा यांनी अशा प्रकारच्या विवाह संबंध परपुरुषाशी ठेवला होता एवढेच नव्हे तर पुत्रोत्पत्ती देखील केली मत्स्यगंधा हिने भीष्माचा पिता सोबत विवाह करण्यापूर्वी ऋषी पराशरासोबत संभोग केला होता इतकेच नव्हे तर पशूंशी सुद्धा यौन संबंध ठेवण्याची पद्धत देखील आर्यात प्रचलित होती ऋषी किंगम द्वारा हिरणासोबत संबंध ठेवल्याची गोष्ट सर्वांना माहीत आहे सूर्याद्वारे एका घोडीशी संबंध ठेवण्याचे दुसरे उदाहरण देखील उपलब्ध आहे यात सर्वात बिभस्त असा कुठला प्रकार असेल तर तो म्हणजे अश्वमेघ अश्वमेघ यज्ञात घोड्याशी स्त्रियांचा मैथुन करणे हा होय